Delhi lahor हा मुघलकालीन राजमार्ग. या मार्गावरील प्रवासी ताफ्यांच्या सोयीसाठी त्या काळचे लॉजिंग बोर्डिंगचे ठिकाण म्हणजे या मुघल सराया. अशीच एक मुघल सराई कुंजपुरा आणि पानिपत यांच्यामध्ये घरोंडा गावी आहे. ही सराई फिरोज खानानं 1632 मध्ये बांधली. भव्य दरवाजा असलेली ही सराई ब्रिटिश राजवटीत स्वातंत्र्य सैनिकांनी आपले बंड करताना आश्रयार्थ वापरली. त्यांना बाहेर काढण्यासाठी सराईवर तोफा मारण्यात आल्या आणि ही सराई पाडून टाकण्यात आली. तेव्हापासून तिची जी रया गेली ती कायमचीच. पुढे या सराईच्या विटा वापरून स्थानिक रेल्वे रूळ बनवले गेले असं इथं नमूद केलंय. खोलीच्या बाजूने एक जिना आहे जो छतावर जातो. दोन्ही बाजूनी सुसज्ज कमानदार बाल्कनी आहेत ज्या पहिल्या मजल्यावर येऊन विसावतात. इमारतीचा मिनार शोभावा असा एक बहुदळी बुरुज आहे इथे. याला पाहून क्षणभर आपल्या महाराष्ट्रातल्या नळदुर्गाची आठवण आली. या सराईच्या जवळ काही अंतरावर आणखी एक इमारत आहे. दोन्ही बहुधा सरायाच असाव्या. दोन्ही इमारतींचे दरवाजे अगदी सारखे. एका मामा भाच्याच्या जोडीने एकाच वेळी एकमेकांशी सल्लामसलत न करता दरवाजे बांधले आणि पाहतात तर काय, दोन्ही दरवाजे अगदी एकसारखे झाले अशी दंतकथा इथं प्रचलित आहे. आत प्रवेश केल्यावर मध्यभागी एक घुमट आहे. कोपऱ्यात कमानी आहेत आणि समोर बाल्कनी आहे. एक बंद दरवाजा ओलांडून आत आलो होतो. आणखी एक बंद दरवाजा पाहून मात्र आम्ही मागं फिरलो. सकाळच्या प्रहरीच पानिपत गावात पोचलो. तिथून प्रवास करत थोडे गावाबाहेर असलेले थेट काला आम स्मारक गाठले. काला आम स्मारक पानिपतच्या समरांगणी जिथे मराठी नरवीरांनी प्राणपणाने अफगाणी सैन्याला टक्कर दिली त्याची आठवण म्हणून बांधलेले हे स्मृतिशिल्प. 8 ऑगस्ट 1992 साली हे स्मारक राष्ट्राला समर्पित केले गेले अशी तालिका इथं लावली आहे. आज ही जागा आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या ताब्यात आहे. त्याची देखभाल करण्यासाठी इथं काही कर्मचारी तैनात आहेत. त्यातलेच एक सज्जन हे भोला सिंगजी हे आम्हाला स्मारक दाखवण्यासाठी सोबत आले.
त्यांच्याबरोबर गप्पा सुरू झाल्या.
ये पार्क बना ना, उतनी पुरानी आज से आप जी 40 साल नीचे आ जाओ तो 40 साल तक यहाँ बिल्कुल बियाबान जंगल था, कुछ भी नहीं था। ये हमारी जमुना बताते थे पुरानी लड़ाई के ज़माने की, कभी जमुना थी तो लड़ाई ज़माने जमुना थी, ये बीच में ये तो ये शायद इंदिरा गांधी थी उस टाइम पे यहाँ काम चालू था। हाँ, इंदिरा गांधी मरी है उस टाइम पे यहाँ काम पूरा।
त्यांची काळ सांगण्याची पद्धत आपल्या देशावरच्या जुन्या मावळ्यांसारखी होती. त्यांचे इंदिरा गांधी मरी तब ये पार्क बनाया गया, चरण सिंगजी मंत्री बने तब ऑफिस बना हे आणि आपले देशावरचे पानशेतचे धरण फुटले आणि आम्ही इथं राहायला आलो हे अगदी सारखंच वाटलं.
मला दोन्हीकडे हा हे या साईडचे तरी पेशवा वाटतायत तरी, हे गिलचे आहेत असं वाटतंय, राईट?
मुख्य स्मारकाच्या जवळ लढाईचे चित्रण दाखवणारी दोन लोहशिल्प आहेत. घनघोर रणसंग्राम दाखवणारी दोन्ही शिल्प आपल्याला क्षणात युद्धभूमीवर घेऊन जातात. तिथून संथ पावलाने आम्ही स्मारकाकडे निघालो. आपल्या घरापासून हजारो मैल दूर येत उपाशी पोटी आपल्या नरवीरांनी ह्या आसमंतात देह ठेवला. त्या परिस्थितीतही त्यांचा पराक्रम कसा, तर त्यांचा प्रतिद्वंदी स्वतः लिहितो की रुस्तम आणि इस्फंदियार यांना आश्चर्य वाटेल असा पराक्रम.
ये
अंदर जा सकते हैं ना?
हाँ, ऐसे
त्या वीरात्म्यांचे स्मरण करत स्मारकाला नमन केले. स्मारकावर इंग्लिश आणि नस्तेलिक लिपीत माहिती दिली आहे. या स्मारकाच्या ठिकाणी एक काळ्या आंब्याचे झाड होते, ज्याच्याजवळ पानिपतचे तिसरे युद्ध अहमदशाह abdali आणि मराठा संघराज्यात 1761 साली लढले गेले असं लिहिलंय. स्थानिक दंतकथा अशी आहे की जेव्हा ते झाड होते तेव्हा त्याच्या बुंध्यातून रक्त झिरपत असे. इथल्या मातीत झालेल्या रक्तपाताने त्या आम्रवृक्षाची पाने काळी झाली आणि त्याला काला आम असे नाव पडले. मातीतील मॅग्नेशियम कमी झाल्याने किंवा अँथ्रकनोज फंगल इन्फेक्शनमुळे देखील आंब्याच्या बागा काळ्या होतात असे एका बॉटनिस्ट मित्रासोबत मागे चर्चेत समजले होते. त्यामुळे हवे ते ऐकले आणि नको ते सोडले. त्या झाडाचे काय झाले हे पुढे सांगतो. पहिल्या भागात सांगितलेल्या जोशींच्या पुस्तकाच्या आधारे आम्ही भोला सिंगना अनेक प्रश्न विचारू लागलो. सती चौथरा ऐकून भोला सिंगजी यांनी कान टवकारले.
ये और ये गेट के सामने खाली गेट।
लहान होतो तेव्हापासूनचा एक सती चौथरा इथं जवळच शेतात आहे असं म्हणत त्यांनी आम्हाला रस्ता सांगायला सुरुवात केली. हो नाही म्हणत म्हणत त्यांनाच गळ घालून आम्ही सोबत घेतले. पक्की सडक सोडून गाडी आडवाटेवर शिरली. पुढे जाईना तेव्हा आम्ही शेतातली एक पायदिंडी पकडली.
एक मिनिट.
असा विषय आहे.
गांजा छोटा की सर।
5-10 मिनिटं चालत गेलो आणि भर शेतात एका चौथऱ्यावर असलेल्या एका स्मृतीस्थळाचे दर्शन झाले. पानिपतच्या युद्धानंतर मराठ्यांच्या स्त्रिया इथं सती गेल्या आणि मग पुढे हाच सार्वजनिक सती चौथरा झाला. याच ठिकाणी पुढे अनेक स्त्रिया सती गेल्या अशी स्थानिक श्रद्धा आहे असं समजलो. जोशींच्या पुस्तकात एका शेतात विहिरीजवळ ताई मेहेंदळे सती स्मारक आहे असं नमूद केलं होतं. या भागातील भूगोल बहुतांश सारखाच आहे. सगळीकडेच शेतं आणि प्रत्येक शेतात विहिरी. त्यामुळे हेच ते स्मारक का याची शाश्वती होऊ शकली नाही.
काय म्हणे?
नूतनीकरण केलेल्या चबुतऱ्यावर श्री कल्याण सिंगजी जैन यांनी सतीमातेचा जीर्णोद्धार केला असा एक संगमरवरी फलक लावलाय.
नाही, जीर्णोद्धार कोणी केलाय ते लिहिलंय.
चौफेर पिकत असलेले शेतमळे म्हणजे प्राचीन समरभूमी. सश्रद्ध मनाने आम्ही सतीमातेचे दर्शन घेतले आणि पुढे निघालो. तिथून निघताना या पवित्र समरभूमीची माती भाळी लावली. हिच्या दर्शनाची सदैव आठवण राहावी म्हणून इथली पवित्र माती सोबत आठवण म्हणून घेतली. भोलासिंगजी वानवळा म्हणून त्यांच्या मित्राच्या शेतातून मुळे काढून आम्हाला घेऊन आले. इथून आम्ही गावाकडे निघालो. राजाखेडी आणि उग्राखेडी गावांच्या मधून प्रवास करत प्रसिद्ध काबुलीबाग मशिदीवर येऊन पोचलो. मशिदीत जाऊ पाहतो तर मशीद बंद होती. तेवढ्यात समोरील एका गल्लीतून खान नावाचे एक युनानी डॉक्टर आम्हाला भेटायला आले. त्यांनी कुलूप उघडून आम्हाला आत प्रवेश दिला. 1526 मध्ये इब्राहिम खान लोधीचा पराभव केल्यावर बाबरानंही मशीद बांधली होती.
वो यही है. अयोध्या मतलब यही थी.
हीच खरी बाबरी मशीद आहे. अयोध्येत जी पाडली ती नंतरची होती. गृहस्थ अगदी आत्मीयतेने बाबर बादशाविषयी बोलत होते. 9 आळे आणि 9 गुंबद असलेली ही मशीद विशेष पद्धतीनं बांधलेली आहे. इतर जुन्या मशिदींप्रमाणे हमाम, प्रार्थना कक्ष, वजू करायची म्हणजे हातपाय धुवायची जागा, गुंबद, शिलालेख इत्यादी अनेक जागा त्यांनी दाखवल्या. मशिदीच्या भिंतीवर नमाज कधी अदा करावा याचं एक जुनं घड्याळ किंवा वेळ दाखवणारं शिल्प आहे, पण ते कसं वाचावं हे आम्ही आता विसरलो असं डॉक्टर म्हणाले. गेल्याच वर्षी तुर्कस्तानातून कुणी अभ्यासक येऊन गेले जे ह्याचा अभ्यास करत होते असंही समजलं. आम्हा निरागस बालकांना ती जुनी खिडकी आणि कालांतराने ती बंद करण्यासाठी लावलेले लाल दगड आहेत असं वाटलं.
नहीं तो पहले देव मंदिर जाएंगे, फिर कलंदर चौक आएंगे, उलटा वापस आओ।
तो पहले ये किला पे को घूम के जाना, किले पे भी जाना है, किले पे जाना है।
नहीं, किले से नीचे, किले पे भी जाना ना। हाँ, तो किले के नीचे आप गाड़ी खड़ी करेंगे।
हाँ हाँ
किले के नीचे कलंदर चौक चले जाएंगे, उसके बाद
काबुलीबाग मशिदीच्या मागेच नहर क्रमांक 3 आहे. पानिपत विषयावर अभ्यास असलेले आमचे मित्र मनोज दाणी यांनी मराठ्यांचा खंदक ह्याच परिसरात होता असं सांगितल्याचं आठवलं.
ये आसमान में बिजली गिरी 47 तो उस समय ये शहीद हो गया था। ये
अच्छा.
देख लें आप, अंदर जो दरवाजा वहाँ एक सुरंग थी, वो तो अभी बंद की आप लोगों ने।
हाँ, बंद किया है।
कहाँ खुलती थी वो सुरंग?
हा, ते झाली बंद केली. वीज पडली म्हणतो.
नाही, सुरंग होती ती त्यांनी बंद केली म्हणून.
बंद केली म्हणतो.
चबुतराय फतेह मुबारक नावाचं एक चबुतरा आहे तिथं. हा हुमायूने 1527 मध्ये सलीम शहाचा पराभव केल्यावर बांधला असं समजलं. आम्ही मराठ्यांच्या लढाईचा अभ्यास करतो आहोत असं सांगितलं तसं त्यांनी त्यांना ठाऊक असलेली काही माहिती आम्हाला दिली. अफगाणी बादशाह म्हणजे अहमद शाह abdali हा इथंच राहिला होता असं ते म्हणाले. आम्ही नवे ते ऐकत होतो आणि नको ते सोडत होतो. मशिदीच्या समोरच्या अंगणात खजुराची काही झाडं आहेत. खजुरांचं विशेष असं की abdali ने पानिपत लढाईच्या वेळी जे काही मुक्काम केले त्यातील एका मुक्कामात तो खजुराच्या बागेत राहिल्याची नोंद आहे. कोण जाणे, कदाचित इथंच कुठेतरी ती खजुराची बाग असावी आणि आज बागेतील काही मोजकीच झाडं शिल्लक राहिली असावीत. डॉक्टरांचा निरोप घेतला आणि आम्ही किल्ल्याच्या दिशेने निघालो.